शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत मजुरांचा तुटवडा, त्याचप्रमाणे मजुरीचे वाढलेले दर. आता सद्यस्थितीत जे काही पाहतोय आपण, म्हणजे ज्या म्हणजे मागच्या 2-4 वर्षाखाली 5,000 रुपये दर होता एकरी ऊस लागवडीचा, आता तो झाला आहे 6,500, 7,000च्या आसपास आहे. त्याच्यामुळं ते इकॉनॉमिकली परवडत नाही आहे. तर डायरेक्ट ऊसाची लागवड जे मशीनच्या साहाय्यानं इथं हा एक प्रयोग चालू आहे. तर ह्या शेतामध्ये सोयाबीन काढणी झाल्याच्या नंतर डायरेक्ट नांगरणी नांगरणी केली की डायरेक्ट जे आहे ते पंजी केलेली, हो का, हे पंजी केलेली आपल्याला निदर्शनास पण येत असेल. तर अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, ह्या यंत्राच्या साहाय्यानं जे आहे ते कांडी जी आहे ते ॲटोमॅटिक, फक्त एक माणूस मागे बसतोय आणि तो ऊस टाकतोय. आता हा जो ऊस दिसतोय तो आहे आपल्या पाडेगाव संशोधन केंद्राचा फुले ऊस 9057 ही व्हरायटी आहे. आणि बघा बरोबर एकदम म्हणजे कांडी आता ह्याचं जर बघितलं तर कांड्या एकदम लांब लांब आहेत. याचं वैशिष्ट्य हे म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की बेनी निवड करताना आपण लागणीचा प्लॉट आहे हा, आम्ही गेलो होतो त्या भोशाला, तिथला प्लॉट आहे हा, आणि कांड्या लांब लांब आहेत. तर आता इथं एकच व्यक्ती जे आहे ते बसून व्यवस्थितरित्या जे आहे ते ह्या ऊस टाकतोय, सतत टाकतोय. म्हणजे एक ऊस धरला की लगेच ते टाकत टाकत पुढचा ऊस तो धरतोय. अशा पद्धतीनं ॲटोमॅटिक सरी पण पडत आहे आणि सरी पडून <clears throat> कांडी जी आहे ते ह्याच्यामध्ये जे आहे ते पूर्णपणे हे माती अडपण होत आहे. तर हे अशा पद्धतीनं आता बऱ्याच शेतकऱ्यांची शंका असते की वा इथं डोळा जातो का, तर नाही. हो का, इथं जर बघितलं आपण तर आता ॲक्च्युअली आता हे बेनच खराब आहे, त्याच्यामुळे हा इथला तर डोळा गेला, मात्र इथं तरी पण हा एक डोळा जो आहे तो आणि हा एक डोळा, म्हणजे ॲट अ टाईम इथं 3 डोळे असल्या कारणानं हा इथला ऊस जो आहे तो इथं तुटाळ पडत नाही किंवा काही नाही, इथं लागवड व्यवस्थित होते. तर अशा पद्धतीनं सुद्धा यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते आपण ऊसाची लागवड करू शकतो. ह्यांचं म्हणजे एका दिवसामध्ये जवळपास 3 एकर क्षेत्रावर जे आहे ते ऊसाची लागवड जी आहे ते ह्याच्यामध्ये होते. दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तिथं तिथे काही पेटी दिलेली आहे आणि वर जो काही बॅलर दिलेला आहे, तर ह्याच्यामध्ये आपण ॲट अ टाईम बॅलरच्या साहाय्यानं जे आहे ते तणनाशकाची, म्हणजे आपल्या शेतामध्ये जे काही उगवणपूर्व तणनाशक आहे तर त्याचा आपण तिथं वापर करू शकतो. आणि सोबत ती जी काही पेटी आहे तर त्याच्या माध्यमातून जे आहे ते खत आपण जे आहे ते पेरतो. तर शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं हे असेल की ह्याचं अंतर कसं काय मेंटेन होतंय, तर ज्यावेळेस ट्रॅक्टर इकडून इकडं गेला त्यावेळेस हां राईट राईट बरोबर आहे, टायरच्या नक्षीवर जे आहे ते हे होतं आणि बरोबर 5 फुटाचं जे आहे ते अंतर तिथं मेंटेन जे आहे ते इथं होत आहे.
नाही नाही, आपल्या ते टायरच्या नक्षीवर अंतर मेंटेन होत आहे ना.
शेतकरी बांधवांनो बघा, बेणं एकदम उत्कृष्ट आहे. फक्त याच्यात एवढं काळजी आपण एक घ्यायची की वरचं वाढकांड आहे ना, एवढं काही घ्यायची गरज नाही. थोडी दोन दोन कांड्या हाणलेल्या बऱ्या राहतील. बाकी लांबीला जे आहे ते अशा पद्धतीचं बेणं जे आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय आहे की ह्याच्यामध्ये वेळ आणि बरोबर कांडी जी आहे ते तुटण्याच्या अनुषंगानं जास्त RPMचं ट्रॅक्टर जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये जर घेतलं तर योग्य टायमात जी कांडी जी आहे ते कट करतं आणि दुसरा विषय वेळसुद्धा जो आहे तो लागवडीचा तो आपण कमी करू शकतो जास्त RPMचं ट्रॅक्टर आणि मॉडेल जर दुसरं असले तर. ओके. आता हे जे ट्रॅक्टरचे जे तुम्ही म्हणले ना, म्हणजे ह्याच्याऐवजी दुसरं ट्रॅक्टर, तर ते काय विषय आहे? म्हणजे RPM जास्त का असायला पाहिजे?
RPM ह्याच्यासाठी
हां हां
की आपल्याला ते कटिंग 750चा RPM लागतो ह्याला.
कांडी कट करताना होय.
कटिंग शापचा
बर, हां हां.
कटिंग व्यवस्थित होती.
होय.
जेवढे म्हणजे आपण कोयतं जसं आपण जोरात हाणतो व्यवस्थित कट होतंय, त्या पद्धतीनं कटिंग होती, फणसत नाही.
होय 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 हां हां. कटिंग होती चांगली, फणसत नाही. हां.
आता हे 540 RPM आहे ह्याला.
बर बर हां.
ते कुठं कुठं फणसत आहे, कुठं कुठं तर.
कांडी फणसती, ही टेक्निकल बाब महत्वाची आहे समजा, बरोबर आहे. बरं, आता आता जी काही रेट चालू आहे ते काही चालू आहे सध्या माणसाच्या साह्यानं लागवडीचे, तर ह्याच्यात किती बचत होईल तुमची?
माणसाच्या साहाय्यानं म्हणलं तर मला सांगा तुम्ही, 7,000 रुपये एकर लावणीचा खर्च,
हो हो हो.
नंतर खत टाकायला एक माणूस,
बरोबर आहे, खरं आहे.
ती 500 रुपये वाचले.
हो हो.
खताची पेरणी, आता ते आमच्याकडं ते फवारणी बी आहे ह्याला, आणि फवारणी चालू का केली नाही, कीटकनाशक ह्याला कांडीला.
हो. बरोबर आहे. काय फवारणी करायचं ह्याच्यात? बरं बरं, हां हां, कांडीवर. हो हो हो, बरोबर आहे. हे खत सुद्धा पडायला आहे बरं का इथं, हे खत पडायला आहे आणि तिथं जी एक नळी जी दिसायली तर ते पाण्याची किंवा कीटकनाशकाची तिथं बेणी प्रक्रिया सुद्धा तिथंच ती करते सोबतच. हा, तर काय म्हटले, कसं म्हणाल ते? खताचं तर ॲट अ टाइम जायले, नळीच्या साहाय्यानं कीटकनाशकाची सुद्धा फवारणी होलेली आहे.
कीटकनाशक.
तर हे फायदे आहेत म्हणायचं. म्हणजे तिकडचं जे काही कम्पॅरेटिव्ह लेबरच्या सहाय्यानं जी काही लागवड आहे तर त्याच्यामुळे त्याच्याऐवजी ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली बचत जी आहे ती होते.
हा हा.
तर एकरी किती खर्च येईल तुम्हाला?
एकरी बघा लावणीचा खर्च आहे ह्याचा एक 2700 रुपये खर्च येतो.
2700 पर्यंत. ह्याच्यात बेणं, खांडणी, ट्रॅक्टरचं डिझेल ह्या सगळ्याच गोष्टी येतील का?
हा
बरं बरं. जसं म्हणजे हे सगळं ट्रॅक्टर आणि हे सगळं वाहतुकीसाठी तुमचं घरचं असेल तर असंच.
हा.
हां हां हां. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं ही लागवड जी आहे ते आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं करू शकतो.
आणि मी ह्याच वर्षी नाही, 2018ला सुद्धा 30 40 एकर लावून केली मी.
हां. होय होय. अशीच सक्सेस राहील राहील ना ते?
हा.
हां, काही प्रॉब्लेम आला नाही.
नाही नाही, फक्त आपल्याला कडणे जे आहे, पाणी देणाऱ्या माणसाला, कांड्या आपल्या
ओके. हां हां हां. हो.
ठेवून द्यायची तिकडं.
बरं बरं एक्स्ट्रा कांड्या ठेवायच्या फक्त.
कांद्या ठेवायच्या.
जिथं तुटाळ किंवा हे वाटेल तिथं.
सरी भिजायची झाली की बंद केली की तेवढं कांद्या टाकायच्या आपल्या.
हो हो बरोबर आहे.
दोन चार.
हां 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 कांडी खानाळत नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम हां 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 तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने ह्यांनी यापूर्वी सुद्धा हा प्रयोग केलेला आहे आणि तो सक्सेस जो आहे तो राहिलेला आहे.
काय नाही, काय नाही. वर बघा तुम्ही आता ते.